नवनिर्वाचित खासदार भास्करराव भगरे सर यांचे अंबिकानगर येथे जल्लोषात स्वागत. दिंडोरी लोकसभा निवडणुकीत भरगच्च मताधिक्याने विजयी झालेले उमेदवार खासदार भास्कर भगरे यांचा सन्मान सोहळा पिंपळगाव शहरातील अंबिकानगर गाव संपन्न झाला. विजयी दौरा आणि मतदारांचे आभार मानण्यासाठी ते मतदारसंघात गावोगावी भेट देत आहेत. यावेळी अंबिकानगरमधील नागरिकांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपालिकेचे सरपंच भास्करराव बनकर, उपसरपंच विनायक खोडे यांच्यासह अंबिकानगर येथील नागरिक उपस्थित होते.
कारण आपल्या पिंपळगावला साठ वर्षांनी संधी मिळालेली आहे, म्हणून दत्तूचा आग्रह होता आणि म्हणून या ठिकाणी हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला आहे. भगरे सर आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल पिंपळगाव ग्रामपालिकेच्या वतीने आपले सहर्ष स्वागत करतो. आणि जी निवडणूक झाली आणि चार जूनला निकाल लागला, निकालामध्ये निफाड तालुक्याने अनिल अण्णाच्या नेतृत्वाखाली जे काही काम केलं ते काम म्हणजे मागच्या वेळी बीजेपीच्या उमेदवाराला छत्तीस हजाराचं लीड होतं आणि ते लीड तोडून सरांना साडे अठरा हजार का होईना पण आमच्या अपेक्षेपेक्षा कमी मतं मिळेल. मी तुम्हाला एक आश्वासन देऊ इच्छितो की तुमचे स्थानिक प्रश्न असेल ते आम्ही सोडू. आता तुम्हाला घरकुल, तुम्हाला बघा आम्हाला येऊन एक सव्वा वर्ष झालं मनोज गणेश, आपण बऱ्यापैकी घरकुल दिले. आता आपण सरांच्या माध्यमातून घरकुल प्रत्येकाला कसं मिळेल हे निश्चित पंतप्रधान आवास योजनेच्या मार्फत आपण भगरे सरांकडनं ते काम करून घेऊ. नंतर जी एक जुलै पर्यंत आचारसंहिता आहे ती संपली का मी आता सरांशी बोललो की काही लोकांना रेशन कार्ड मिळत नाही, काही माझ्या विधवा भगिनींना की पेन्शन मिळत नाही, काही वृद्धांना की मानधन मिळत नाही, अशा काहींना जातीचे दाखले मिळत नाही. तर हे सर्व काम करण्यासाठी आपण जुलैच्या पहिल्या आठवड्यात आपण एक कॅम्पचं आयोजन करू. भगरे सर सर्व तहसीलदार असतील, प्रांत असतील, तलाठी असतील, सर्कल असतील, सगळ्यांना इथं बोलवलं जाईल आणि आपल्याला दाखले, रेशन कार्ड आणि ज्या काही भगिनी आमच्या विधवा आहेत त्यांना जे मानधन मिळत नाही, काहींचे फॉर्म भरले जात नाही, कोणी त्यांना मदत करत नाही, तर त्यामध्ये गणेश तुझ्यावर थोडी जबाबदारी टाकू. आता खासदार आपले आहे, जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा लाभ कसा मिळेल यासाठी निश्चित ग्रामपालिका सदस्य मी आणि इथे आपले कॅप्टन असेल, मग आपले मनोज असेल, हे सगळे हे जुने मेंबर आहे आपले, ते पण आज आपल्या बरोबर आहे. म्हणून या परिसरामध्ये तुम्हाला माहिती आहे, आम्ही इथं शिवाजी राजे उभे, कॅप्टनचा आग्रह होता, राजेचा आग्रह होता की आम्हाला इथं खंडेरावचं मंदिर पाहिजे, मारुतीचं मंदिर जीर्ण झालं ते पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, आपण कुदळी मारली, बांधकाम चालू आहे, लवकरात लवकर खंडेरावाचं मंदिर होईल आणि मारुतीचं मंदिर होईल. परंतु तुमच्या काही गटात राहिले असतील त्या केल्या जातील तर तुम्हाला काही शाळा आहे ही दोन कोटी आणि अकरा लाख रुपये एवढे खर्च करून ही शाळा आहे. शेजारची एक शाळा आहे अजून, तिला जवळजवळ अडतीस लाख म्हणजे अडीच कोटी रुपये तुम्हाला शाळेसाठी इथे मिळालेले आहेत. आणि अजूनही तुमचे प्रश्न आहेत, तुम्हाला आता घरकुलामध्ये शौचालय सुद्धा कंपल्सरी आहे, त्याला वेगळं अनुदान आहे. म्हणून मी निश्चितच ज्याचे ज्याचे पूर्वी यादी झालेली, आता मी परवा जी आर बघितला घरकुलाच्या संदर्भातला, नव्याने काढला, परंतु त्यांनी सांगितलं की दोन हजार अकराला जी यादी बनलेली आहे त्या यादीमध्ये जे नाव समावेश असेल त्यांना घरकुलं मिळतील. आता तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेस अनेकांना घरकुलं मिळाले नाही. का आता म्हणा तुमची जागा दोनशेचे दोनशे एकोणसत्तर नाहीये, मग कोणाची दीडशेचे, तर तुम्हा आपण आल्यावर ठराव केला आणि प्रत्येकाच्या जागा रिकाम्या असताना आपण त्या वाढून घेतल्या आणि तुम्हाला घरकुलाचा लाभ दिला. आणि घरकुलाचं चांगलं काम चालू इथे.
पिंपळगाव नगरीचं कैलासवासी भाऊंच्या पासून या नगरीची सेवा करताय आणि काम करताना काम कसं करावं हे जर कोणाकडून शिकायचं असेल तर ते नानाकडून शिकलं पाहिजे. अतिशय मॅनेजमेंट कामाच्या बाबतीमध्ये अतिशय नियोजन पण बद्ध पद्धतीने, नाहीतर करायचं म्हणून करायचं असं बिलकुल त्यांच्याकडून होत नाही. जे करायचं ते मन लावून करायचं आणि नियोजनपूर्वक करायचं. आणि म्हणून त्यांनी या शहराला खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये नावलौकिक मिळवून दिला. ठीक आहे, मागच्या काळामध्ये काय झालं त्याच्यापेक्षा आता नानांनी तुम्हाला मगाशी नुसतं घरकुलाच्या उदाहरणावरून सांगितलं की मागच्या काळामध्ये काय चाळीस पंचेचाळीस घरं झाली, परंतु आज सव्वा वर्षामध्ये नानांनी जवळजवळ सव्वाशेच्या एकशे अठ्ठावीस घरं की अडचणी काय आहे, त्याच्यावरती मार्ग कसा काढता येऊ शकतो आणि ते करून कामं कशी चांगल्या पद्धतीने करता येतील हे करण्याचं नानांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जी संधी मिळाली त्या संधीचं नक्कीच आपण एक चांगल्या पद्धतीचा उपयोग करून या भागामध्ये तुमचे जे नानांनी सांगितल्या पद्धतीने किंवा मी बघतो की फार थोड्या थोड्या अडचणी आपल्या असतात की रेशन कार्ड आपलं समजा काढता येत नसतं किंवा आपण रेशन कार्डमध्ये अनेक नावं असतात आणि मग ती जर त्याची विभागणी केली, रेशन कार्ड जर आपण फोडून जर प्रत्येकाचं आज प्रत्येक कुटुंबामध्ये म्हणजे एकाच रेशन कार्डमध्ये लिहायला जागा नसते अशा पद्धतीची अवस्था आहे. आणि म्हणून रेशन कार्ड जर वेगळं करून घेतलं, ज्याची मुलं आहेत त्या मुलांची नावं त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतली. परत बघतो पार लग्नाला मुलं येतात तरी रेशन कार्डमध्ये नाव नसतं आणि म्हणून ते रेशन कार्ड वेगळं करून घेणं, त्याला धान्य चालू करून देणं, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी किंवा जातीचा दाखला असेल किंवा आपल्याला हे जे वेगवेगळे प्रकरण आहेत संजय गांधी योजनेच्या अंतर्गत चालतात, वृद्धापकाळाचे आहेत, विधवांचे आहेत, त्याचबरोबर जे अपंग दिव्यांग आपण म्हणतो त्यांना सुद्धा संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून लाभ देता येऊ शकतो. अशी जी प्रकरणं आपल्याला किंवा असे काही दुर्धर आजार आहेत त्या आजारावाल्यांना सुद्धा आपल्याला या योजनेच्या माध्यमातून मदत करता येते. ह्या गोष्टी करण्यासाठी कॅम्प लावून मग इकडे अंबिकानगर असेल किंवा तिकडे भावनगरच्या परिसरामध्ये आपली आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणे आहे आणि त्या ठिकाणी हे कॅम्प लावून ज्या गोष्टी तुम्हाला करण्यासाठी स्वतःची मजुरी बोलून तहसीलला जाणं किंवा एजंटला हाताशी धरून पैसे देणं ह्या गोष्टी करण्याची म्हणजे तुमच्या दारामध्ये ह्या सगळ्या सुविधा आणून घालण्याचं काम आदरणीय नाना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करणार आहे आणि त्याला जे हातभार लावण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला करता येईल ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. अनेक गोष्टी मनामध्ये आहे. आज बघा शाळेची इमारत शेवटी आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने जर देशाचा विकास करायचा असेल तर शिक्षणाच्या सोयी ह्या चांगल्या पद्धतीने निर्माण झाल्या पाहिजे. आणि नानांनी बघितलं की त्यांच्या कार्यकाळामध्ये बस स्टँड जवळची शाळा अद्ययावत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला होता, मध्ये त्याला कुठेतरी दहा वर्ष थोडंसं त्याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं, नाही तर आजपर्यंत तिथं सुद्धा चांगल्या पद्धतीची इमारत झाली असती. आता पाठीमागे बघितलं वादळामध्ये तिथले पत्रे उडाले आणि आज काय अवस्था आहे. शेवटी आता नानांनी हातात घेतलंय तर नक्कीच चांगल्या पद्धतीने ही शाळा एक तिथे म्हणजे पिंपळगावातली एक आदर्श शाळा निर्माण करण्याच्या दृष्टीने नक्कीच प्रयत्न नानांचे चालले, त्याला हातभार लावण्याचं नक्कीच काम आपण या कार्यकाळामध्ये करू. अनेक गोष्टी बोलता येतील तुमच्या विकासाच्या बाबतीमध्ये, ज्या ज्या गोष्टी नाना सांगतील त्या करण्याच्या दृष्टीने नक्कीच मी प्रयत्न करेल, एवढाच या शब्द निमित्ताने शब्द देतो. आणि माझ्या सर्व आदिवासी बांधवांना मी विनंती करतो की जो माणूस काम करतो त्याच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे. शंभर आणि दोनशे पाचशे रुपये घेऊन काय झालंय की जो येत तिथं येतो, निवडला जातो, राजकीय वारसा असलेली मंडळी, अनेक वर्षापासून सत्तेत असलेली मंडळी, तुम्ही जर बघितलं तर वीस वर्ष बीजेपीची सत्ता, या बीजेपीचा खासदार या मतदारसंघामध्ये होता किंवा दहा वर्षापासून बीजेपीची सत्ता किंवा आजही बीजेपीची सत्ता केंद्रामध्ये आली किंवा राज्यामध्ये होती, परंतु यांनी सातत्याने शेतकऱ्यावरती अन्याय करण्याचं काम केलं. आपण सगळे मजुरी करतो, परंतु शेतकऱ्यांकडे जर त्याला चांगलं मिळालं तर तो आपल्याला देणार आहे. म्हणजे अशा प्रकारचं हे सरकार घालवण्याची संधी अगदी थोड्या मतावरून आपल्याकडून गेली आहे. म्हणजे दोनशे चाळीस ही बीजेपीची संख्या आली, म्हणजे अजून पाच पंचवीस जर खासदार कमी झाले असते तर एनडीए आघाडीचं सरकार या देशामध्ये आलं असतं आणि तुमच्या आमच्या मनातली जी स्वप्न आहेत ती स्वप्न साकार करण्याची संधी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मिळाली असती. परंतु आज आरक्षणाला धक्का लागणार होता. तुम्ही बघा, मोदी सरकार मोदी सरकार म्हणणारे आज त्यांची भाषा बदलली आणि बदलण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलंय, परंतु जे खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजे होतं आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आज राज्यामध्ये आपण बघतोय काय कशा पद्धतीने एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री तिघांचे निर्णय तीन टोकाला चालतात, अशा पद्धतीचं सरकार काय करावं, सैरभैर अवस्था या देशामध्ये किंवा राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून जर आपल्या शेतकऱ्यांचं सरकार आणायचं असेल, सर्वसामान्यांचं सरकार आणायचं असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला सगळ्यांना महाविकास आघाडीची सत्ता या देशामध्ये आणणं गरजेचं होतं, नाही आली, परंतु विरोध करण्यासाठी एक सक्षम विरोधी पक्षनेता किंवा देशामध्ये ज्या गोष्टी आपकी बार चारसो पार चाललं होतं, परंतु आपकी बार त्यांना तीनशे सुद्धा पूर्ण पूर्ण करता आले नाही. काठावरचं हे सरकार आहे आणि किती दिवस टिकल हे सांगता येणार नाही. आणि म्हणून राज्यामध्ये एक महाविकास आघाडीचं सरकार किंवा आपल्या विचाराचा आमदार त्या ठिकाणी आणण्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करा. जो चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे. आणि अण्णा यांनी खूप कष्ट या निवडणुकीमध्ये घेतले, भास्कर नानांनी किती घेतले तुम्हाला सगळ्यांना माहिती. नानांच्या मतदानाच्या दिवशी पायाला फोड आले होते, म्हणजे माझ्या मते नाना पहिल्यांदा त्यांच्या आयुष्यामध्ये की पंधरा ते वीस दिवस म्हणजे त्यांना घराच्या बाहेर पडता आलं नाही, म्हणजे एवढे कष्ट त्यांनी आपल्यासाठी घेतले. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये नाना सांगतील त्या उमेदवाराच्या पाठीशी आपल्याला राहावं लागेल. दोनशे शंभर एखादी काय मिळाली त्या भरोश्यावरती न राहता आपल्याला विकास पाहिजे आणि विकास करणाऱ्यांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहा ही विनंती या निमित्ताने करतो. आणि मी तुम्हाला सत्काराच्या बाबतीत.